नमस्कार मंडळी, सिनर्जी ॲग्रो Pansare फार्ममध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज सकाळी आपल्या शेळ्यांचा सर्व कचरपट्टी काढण्याचा कार्यक्रम चालू आहे. सगळी यांची साफसफाई करणे आणि साफसफाई झाल्यावरती त्यांना खाणं, घास कापून आणणे, घास टाकणे, कोंबड्यांना घास टाकणे, त्यांची पण झाडलोट करणे, सर्व ही सकाळची कामे आता क्लिअर होत चाललेली आहे. चला या आता कोंबड्यांकडे जाऊया, या कोंबड्यांकडे जाऊया. आता कोंबड्यांकडे हा आपला सर्व छोटा मोठा कोंबड्यावरून उडून येणार बाहेर येतात, त्यामुळे त्यांना आतमध्ये प्रवेश करायला परत दरवाजा उघडावा लागतो. मोती ये, मोती ये बेटा, चला चला आतमध्ये चला, पळा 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 पळा, जावा तुमच्या घरात, पळा. तू राहिला बाहेर, चल ये, चल चल ये, पळा पळा आता पळा, तर बाहेर येऊ नका. चला तू राहिली, चला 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 घरात चला, चला जावा तुमच्या घरात.